पंढरपुरात बनावट दारूची विक्री, भाजपा माजी शहराध्यक्ष विक्रम शिरसाट यांचा आंदोलनाचा इशारा. पंढरपूर नजीक असलेल्या इसवाई ते दूध पंढरी समोरील बाजूस गोवा बनावटीच्या देशी विदेशी दारूची तसेच डुप्लिकेट दारूची विक्री होत असल्याची तक्रार भाजपा माजी शहर अध्यक्ष विक्रम शिरसट यांनी उत्पादन शुल्क विभागाकडे केली असून सदर गंभीर प्रकाराची दखल घेऊन कठोर कारवाई करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा शिरसट यांनी दिला आहे. पंढरपूर नदी कासलेली आई बाई येथील दूध पंढरीच्या समोरील बाजूस भर रस्त्यावर असलेल्या घरातून गोवा बनावटीच्या देशी विदेशी दारूचा मोठा साठा करून विक्री केली जात आहे. तसेच बनावट दारूची विक्री केली जाते. यामुळे इसबावी व मंदिरात परिसरात रात्री दारू खरेदीसाठी आलेल्या गर्दीचा व दारुड्यांचा मोठा त्रास परिसरातील नागरिकांना सहन करावा लागतोय. गंभीर प्रकाराची दखल घेऊन कठोर कारवाई करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा भाजपा माजी शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी उत्पादन शुल्क विभागाला दिला.